नंदुरबार तालुक्यातील रजाळे येथील शेतात मका जळून राख. रजाळे येथे शेतात लागलेल्या आगीत चाळीस क्विंटल मका जळून खाक. रजाळे शिवारामध्ये शेतकरी कृष्णा जगा वाघ यांच्या दोन एकर क्षेत्रातील पिकवलेला चाळीस क्विंटल मका जळून खाक झाला आहे. घटनेची माहिती मिळताच सरपंच राजू मराठे यांनी पाहणी करून संबंधित महसूल विभागाशी संपर्क साधून माहिती दिली. प्रशासनाकडून पंचनामा करण्यात आला आहे. तसेच विद्युत वितरणाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी येऊन भेट दिली आहे. आग लागलेल्या मक्याची पाहणी केली. तसेच शेतकरी कृष्णा वाघ यांचे मोठे नुकसान झाले आहे. शेतकरी कृष्णा वाघ यांचे मोठे नुकसान झाले असून त्यांचे चाळीस क्विंटल मका जळून नुकसान झाले आहे. नेमकी आग कशामुळे लागली हे अद्याप कळू शकले नाही. मात्र मका ज्या जागेवर साठवून ठेवलेला असता त्या नजीकच वीज तारा असल्याने विद्युत तारांच्या घसरण झाल्याने ठिणगी पडून आग लागली असल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला जात आहे. मकईला आग लागताच परिसरातील शेतकरी व कृष्णा वाघ यांच्यासह त्यांची मुलं यांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला असता मात्र आगीने रौद्ररूप धारण केले होते. त्यातच कडाक्याचे ऊन असल्याने आग विझवण्यास अडचणी येत होत्या. मात्र मिळेल त्या साधनांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला गेला. तोपर्यंत मका जळून खाक झाला होता. शेतकरी कृष्णा वाघ यांचे अतोनात नुकसान झाल्याने ऐन हातातोंडाशी आलेला घास गेल्याने त्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे.